विविध मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी महाराष्ट्र स्टेट बॅंक मित्र असोसिएशनच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं.
बँक मित्रांना निर्धारित सेवा शर्ती लागू करण्यात याव्यात, बँक आणि बँक मित्र यातील मध्यस्थांना दूर सारलं जावं, बँक मित्रांना किमान मेहनताना दिला जावा यासह विविध मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी महाराष्ट्र स्टेट बॅंक मित्र असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं या आंदोलनाला पाठिंबा दिला.
एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो. बँक मित्र एक हो, एक हो, एक हो.
दरम्यान कामगार नेते अशोक इंदापुरे आणि शंतनू गायकवाड यांनी शासनानं बँक मित्रांच्या अडचणी सोडवाव्यात, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
आज यांची प्रमुख मागणी आहे, आम्ही जर का बँकेच्या शाखेशी संबंधित जर का मी काम करत असू तर आमच्या आणि बँकेच्या शाखेमध्ये आम्हाला मध्यस्थ नको आहे. आम्हाला थेट बँकेशी जोडून घ्या, मध्यस्थ दूर करा. कारण ह्याच्यामध्ये मध्यस्थ हा पैसा लाटतोय. कारण ह्यांना पूर्वी स्वतः काम करतोय ते त्यावेळेला किमान पंचावन्न रुपयाचं कमिशन मिळत होतं. आज मध्यस्थ आल्यापासून यांचं कमिशन कमी झालं, ते सोळा रुपयाला मिळतंय. मग मधला जो एकोणचाळीस रुपयाचा वाटा कुणाच्या घशात जातो, हे भांडवलदारांना जगवण्यासाठी हे सरकारचं धोरण आहे. याला आमचा विरोध आहे. आमची एकच मागणी आहे, या बँक मित्रांना पूर्वीसारखं बँकेच्या ब्रँचशी जोडून घ्या आणि त्यांना थेट तुम्ही कमिशन द्या. कमिशन दिवसेंदिवस काम वाढत असताना कमिशन वाढणं जरुरीच होतं, परंतु कमिशन वाढलेलं नाही, उलट कमिशन कमी झालेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये बँक मित्र क क संघटनेच्या वतीनं आज देशामध्ये जवळजवळ साडेतीन लाख कर्मचारी हे आपल्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यात त्यांच्या प्रामुख्यानं मागण्या अशा आहेत की बा किमान जगण्यासाठी जे मा मानधन असावं लागतं, पगार असावा लागतो, तो कमीत कमी मिळावा, त्याचबरोबर ग्रॅज्युटी मिळावी, त्याचबरोबर फंड मिळावा आणि त्यांच्या कुटुंबातील कर्म न- कुटुंबातील व्यक्तींना मेडिकल फ्री ऑफ असावं, अशा विविध मागण्या घेऊन ते आज या ठिकाणी आंदोलन करतात. आम्हाला सरकारला विनंती आहे की त्यांच्या मागण्यासंदर्भामध्ये सविस्तर चर्चा करून न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा आम्हाला याच्या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करावे लागेल.